Sharad Pawar बोलतात एक आणि करतात एक. जे बोलतात ते कधी करत नाहीत आणि जे करतात ते कधी बोलत नाहीत. ही आजपर्यंतची समीकरणं राहिलेलीच आहेत. आता सध्या मी त्यांची आठवण का काढतोय, तर सध्या एक चर्चा सुरू झालेली आहे की शरद पवारांनी अजित पवार या दोघांच्या राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत का किंवा येणार आहेत अशा पद्धतीचा एक सूर ओढला जातोय. तो नेमका का ओढला जातोय, खरंच ते दोघं एकत्र येणार आहेत का, तुम्हाला काय वाटतंय? ह्या सगळ्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. काही गेल्या काळातली शरद पवारांची आलेली वक्तव्य ही दोन्ही अलायन्स एकत्र येणार असल्याचं सांगताना दिसत आहेत. नेमकं कशाच्या आधारे आपण सगळं बोलतोय, तर शरद पवारांची पत्रकार परिषद जर तुम्ही बघितली असेल किंवा पत्रकारांशी त्यांनी जो संवाद साधलेला होता तो जर तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामधून केलेली सूचक वक्तव्य ही फार महत्त्वाची वाटतात. किंवा जसं कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्तानं अजित पवार आणि शरद पवार यांचं सातत्याने एकत्र येणं, जे की आपण सगळ्यांनी बघितले असेल, विधानसभेच्या आधी ते कुठल्याही कार्यक्रमात एकत्र दिसत नव्हते, मंचावरती एकत्र जास्त थांबत नव्हते. मात्र जशी इलेक्शन संपली तसे दोघं सुद्धा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र येताना दिसतात. सहकाराच्या निमित्तानं अनेक कारखान्यांच्या मीटिंग्स असतील किंवा इतर गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींसाठी ते एकत्र येताना दिसत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता या दोन्ही अलायन्सेस किंवा या दोन्ही आघाड्या एकत्र येणार असल्याचं सूचक वक्तव्य करतायत. काही दिवसांपूर्वी तुम्ही जर सुप्रिया सुळेंचं एक ट्विट पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी जय पवार यांच्या लग्नाची घोषणा सुद्धा स्वतः सुप्रिया सुळेंनी केली होती. अजित पवारांच्या चिरंजीवांच्या लग्नाची घोषणा ही सुप्रिया सुळे करतायत. त्याच्यानंतर त्यांच्या साखरपुड्याचे फोटो त्या स्वतः शेअर करतायत. अर्थात इन्व्हॉल्वमेंट कौटुंबिक जी चांगली वाढलेली दाखवण्याचा एक प्रयत्न केला जातोय, याचा साहजिकच आजपर्यंत राजकारणात मोठ्या प्रमाणात वापर झालेला आहे पवार कुटुंबियांकडून, हे आपण बघतोच आणि ते सध्या एकदा दिसताना दिसतंय. आता रयतच्या पुरस्काराच्या संदर्भाने सुद्धा स्वतः शरद पवार साहेब असतील, अजित पवार असतील, दोघं एका मंचावरती आपल्याला दिसलेले होते. गेल्या काही काळामध्ये सहकाराच्या संदर्भाने एकत्र आलेले दिसलेले होते. आता आज जर बघितलं तर शरद पवार गटाची बैठक चालू आहे. त्या बैठकीमध्ये निर्णय कशा संदर्भात होणार आहे, तर याच संदर्भानं की आपण अजित पवारांसोबत गेलं पाहिजे की नाही या संदर्भात कदाचित होऊ शकतो असं अनेक माध्यमं म्हणतायत. कारण काय आहे, तर शरद पवार यांच्या पक्षामध्ये असणारे जे आमदार असतील किंवा राष्ट्रवादी पक्षच असा मुळात आहे की पहिल्यापासून स्थापन झाल्यापासून ते आजपर्यंत तो सत्तेबाहेर राहिलेला नाहीये. त्यांना सातत्यानं सत्तेत राहायची एक सवय लागलेली आहे आणि त्यांनाही हे माहिती आहे की सत्तेत असलं तर आणि तर कामं करता येतात. मग मतदारसंघाचा विकास करता येतो, लोकांचा विकास करता येतो, स्वतःचा विकास करता येतो, बऱ्याच गोष्टी असतील, त्याच्यासाठी सत्ता गरजेची असते आणि म्हणून ते सत्तेत जाण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं निदर्शनास येते. पवारांनी एक सूचक वक्तव्य केलं होतं, त्यात ते असं म्हणाले होते की आमच्या आघाडीमध्ये सुद्धा किंवा त्यांच्या एकंदर पक्षामध्ये स्वतः इंडिव्हिज्युअल शरद पवारांच्या पक्षामध्ये एक दोन विचार प्रवाह दिसत आहेत, दोन गट दिसत आहेत, ज्याच्यामध्ये काहींचं मत आहे की आपल्याला सत्तेत गेलं पाहिजे, अजितदादांबरोबर परत एकदा काय असतील मतभेद ते दूर करून एकत्र आलं पाहिजे. तर दुसरा प्रवाह म्हणतोय की काही असेल अजित पवारांबरोबर जाण्याबद्दल दुमत नाही, मात्र बीजेपीला विरोध आहे अशा पद्धतीचा एक त्यांच्यामध्ये गट असलेला लक्षात येतोय आणि त्याच्यामुळे ते विरोध करताना दिसत आहेत. आता या दोन्ही गटांची चर्चा आज होईल, त्याच्यामधून काय निष्कर्ष होईल, लवकर ते काय समोर आणणार नाहीत, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांचा विचार करता हे दोघं सुद्धा असा विचार करतील की आपलीच मत आहेत, म्हणजे सहकाराच्या माध्यमातून, कारखान्यांच्या माध्यमातून, शिक्षण संस्थांच्या माध्यमातून इतकं मोठं मतदार वर्ग आहे की जो पश्चिम महाराष्ट्रात तर अक्षरशः विभागलेला आहे सगळीकडे. आणि ह्या दोघांचा जो काही वेगवेगळ्या पक्षातून लढतील किंवा वेगवेगळ्या आघाड्यातून लढतील तर तेव्हा त्यांचीच मतं विभागली जाऊन इतर पक्षांना, इतर उमेदवारांना त्याचा फायदा होऊ शकतो. आणि याचाच विचार करताही ह्या लेवलवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवता एकत्र येण्याचा नक्कीच विचार करू शकतात असं आम्हाला वाटतंय. लोकसभेत आपण सगळ्यांनी बघितलं असेल, लोकसभेत सुद्धा शरद पवारांना मोठं यश मिळालं, म्हणजे 10 पैकी 8 सीटा त्यांच्या आल्या, अजितदादांची फक्त एकच सीट आली. अजितदादांना केंद्रात सुद्धा मंत्रिपद पाहिजे होतं, सुनेत्रा पवारांना सुद्धा त्यांनी त्या दृष्टीने विचार करून पाठवलेलं सुद्धा केंद्रात, परंतु तिथं मिळालं नाही. कारण काय होतं तर मध्यंतरी संजय राऊत सुद्धा म्हणाले होते की 6 आमदारांचं बळ घेऊन या, मग तुम्हाला मंत्रिपद देतो, अशी केंद्रातली सध्या भूमिकाच झालेली आहे. आणि आता ते सुद्धा केंद्रातलं मंत्रिपद घ्यायचं असेल, केंद्रात स्वतःची ताकद निर्माण करायची असेल तर दादांना सुद्धा गरज आहे का पवारांची? तर नक्की शरद पवारांची गरज आहे. त्यांच्या त्या विशेष म्हणजे 8 खासदारांची फार गरज आहे आणि ते जर त्यांच्याकडे आले तर केंद्रातलं एक मंत्रिपद अजितदादांना घेता येऊ शकतं. मग आता केंद्रातलं मंत्रिपद फक्त अजितदादा घेतील, सुनेत्रा पवारांना देतील का? दुसरी महत्त्वाची गोष्ट की शरद पवार गट किंवा शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष जर सत्तेत एकत्र जाणार असेल, अजित पवारांबरोबर जाणार असेल तर ते सुद्धा केंद्रातलं मंत्रिपद सुप्रिया सुळेंकडेच घेतील ना. आणि विशेष म्हणजे अजित पवारांना सुप्रिया सुळेंना केंद्रीय मंत्रिपद देण्यामध्ये कुठलेच काय म्हणतात दुजाभाव वाटणार नाही, कारण बहीणच आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 20 एक वर्ष अनुभव आहे केंद्रामध्ये सातत्यानं खासदार म्हणून निवडून जाण्याचा किंवा त्याच्या आधी सुद्धा त्या राज्यसभेवरती गेलेल्या होत्या. त्यामुळे या सगळ्या अनुभवाचा वापर मंत्रिपद मिळाल्यानंतर सुद्धा होईल. आणि जसं आजपर्यंत झालेलं होतं की केंद्रात, देशात म्हणजे असं म्हटलं जायचं की पवार साहेब आणि राज्यात अजितदादा, तर ही समीकरणं जी होती ती आता येणाऱ्या काळात बदललेली असतील आणि केंद्रात सुप्रियाताई आणि राज्यात अजितदादा ही समीकरणं येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीची असू शकतात असं म्हटलं जातंय. सुप्रिया सुळेंकडेच आम्ही इथून पुढची जी काही सूत्र असतील, निर्णय असतील ते दिलेले आहेत असं पवारसाहेब म्हणून हात झटकून बाजूला जाताना दिसत आहेत. म्हणजे जरी येणाऱ्या काळामध्ये पक्ष दोन्ही एकत्र आले तरी सुद्धा तो माझा निर्णय नाही, तर पुढच्या पिढीकडे मी तो हस्तांतरित केलेला आहे आणि आता मी निवृत्तीच्या दिशेनं जातोय वगैरे वगैरे असं सांगून पवारसाहेब आपली जी खेळी आहे ती खेळू शकतात. आणि एकंदर दोन्ही पक्षांना एकत्र आणण्यासाठीचा एक वेगळा डाव ते येणाऱ्या काळात टाकताना आपल्या सगळ्यांना दिसू शकतात. आता याचा नेमका काय फायदा होतोय पक्षाला की तोटा होतोय, लोक या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने बघतायत हे येणाऱ्या काळात महत्त्वाचंच असणार आहे. मात्र निवडणुकांच्या काळामध्ये एकमेकांच्या पक्षातले विरोधक म्हणून एकमेकांच्या विरोधात दंड थोपटून उभं राहणाऱ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे की नेते तुमच्या हातात दांडा देऊन वरचे झेंडे बदलत राहतील, मात्र तुम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमच्या गल्लीतल्या, गावातल्या, शहरातल्या, आपल्या जवळच्या नातेवाईक असतील किंवा संबंधित मित्रपरिवार असेल यांच्या उगाच विरोधात जाऊ नका, कारण हे नेते कधीही एकत्र येतील, कधीही वेगळे जातील. ते राजकारणाचा भाग असतो, सत्ता समीकरणाचा भाग असतो. त्याच्यामुळे तुमच्या मनांमध्ये मतांमध्ये मतभेद करून घेऊ नका, इतकंच सांगायचं होतं. बाकी तुम्हाला काय वाटतंय, पवार, sharad pawar, ajit pawar लवकरच एकत्र येतील की यंदा सुद्धा पुढं ढकलून नेतील? काय वाटतंय कमेंट करून कळवायला विसरू नका आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.